चार जूनला काय निकाल लागणार याबाबत अनेक अंदाज व्यक्त केले जात आहे. मात्र लोकसभेचा राज्यात काय निकाल लागणार हे ब्रह्मदेव देखील सांगू शकत नाही, असं विधान अजित पवार यांनी राष्ट्रवादीच्या कार्यक्रमातील जाहीर भाषणात केलंय. देशात एनडीएने चारशे पारचा नारा दिलाय, तर राज्यात महायुतीने पंचेचाळीस प्लसचा नारा दिलाय. मात्र राज्यात पाच टप्प्यांमध्ये झालेल्या मतदानानंतर महायुतीच्या नेत्यांचा विश्वास कमी व्हायला लागलाय की काय, असं अजितदादांच्या विधानामुळे चित्र आहे. तर अजित पवार यांना दूरदृष्टी असल्यानं त्यांना परिस्थितीची जाणीव आहे, असा टोला जितेंद्र आव्हाड यांनी लगावलाय.
त्या म्हणजे आपण एकत्र महाविकास आघाडीत असताना मी त्यांना विचारायचो काय, ते म्हणले शिवसेनेला ठोकल्यावर अल्पसंख्याकांना फार समाधान मिळतं, आनंद वाटतो. म्हणजे शिवसेनेला हे विरोध करतात आणि यावेळेस तर अल्पसंख्याक तर शिवसेनेबरोबरच जायला निघाला होता. म्हणजे काय कुठं कसं गणित बदलतं काय ते ब्रह्मदेव आला तरी सांगू शकणार नाही यावेळेस काय होणार आणि काय नाही. त्या माझ्या बीड, जालना आणि परभणी ह्या जिल्ह्यात तर जातीवादावरच इलेक्शन गेलं, मराठा मराठेतर.
कदाचित अजितदादांना दूरदृष्टी असल्या कारणाने त्यांना परिस्थिती महाराष्ट्रातली समजली असेल की परिस्थिती काही चांगली नाही. अजून दोन तीन मंत्री त्यांचे म्हणाले, मला काही नावं नाही घ्यायची, पण त्यांना जे दिसतंय ते बोलतायत.